वकील gunaratna sadavarte यांच्या गाडीवरती मराठा आंदोलकांचा हल्ला. ओबीसी आंदोलक navnath waghmare यांची गाडी अज्ञाताने पेटवली. रविवारी जालन्यामध्ये घडलेल्या या दोन घटना एकवीस सप्टेंबरला मराठा आरक्षणाला सतत विरोध करणाऱ्या आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये भूमिका घेणाऱ्या सदावर्ते आणि यांच्या गाडीवरती काही मराठा आंदोलकांनी धावून जात त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर पोलिसांनी मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलं. पण या घटनेनंतर सदावर्ते यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली आहे आणि यानंतर रात्री जालन्यातच ओबीसी आंदोलक आणि नेते navnath waghmare यांची स्कॉर्पिओ गाडी पेट्रोल टाकून अज्ञाताने पेटवून दिली. वाघमारे यांनी गाडी पेटण्याचा कट जरांगे समर्थकांचा असल्याचा आरोप करत शरद पवार, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. याआधी काही दिवसापूर्वी लोहा तालुक्यातल्या रिसनगावमध्ये दंगलीसारखी हाणामारीची घटना घडली होती. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आंदोलकानंतर मराठा आरक्षणाचा प्रश्न आणि त्यानंतर निर्माण होणारा संघर्ष किती चिघळताना दिसतोय आणि नेमकं या ग्राउंडवर घडतंय काय, तर जालन्यामध्ये gunaratna sadavarte यांच्यासोबत नेमकं काय घडलं, ओबीसी नेते navnath waghmare यांची गाडी का पेटवण्यात आली, सदावर्ते आणि वाघमारे यांच्याकडून या घटनेनंतर कोणते आरोप करण्यात आले, सगळी माहिती, सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि तुम्ही बघत आहात खबरी रीमा. तर मित्रांनो, सुरुवात करूया gunaratna sadavarte यांच्यापासून. जालन्यातल्या अंबड चौफुली इथं अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या नियोजित जागेवरती धनगर समाजाचे उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला एस टीचं आरक्षण आरक्षण लागू करून जात प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी मागच्या काही दिवसापासून दीपक बोराडे यांनी उपोषण सुरू केले. रविवारी दीपक बोराडे यांच्या आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी वकील gunaratna sadavarte मुंबईवरून समृद्धी महामार्गाने जालन्याला आले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांची आई सुद्धा होती. तर सदावर्ते त्यांच्या गाडीतून उपोषण स्थळी जात होते. त्यांची गाडी जालन्यातल्या नागेवाडीजवळ एका पेट्रोल पंपाजवळ आल्यावरती चार युवकांनी त्यांच्या गाडीवर हल्ला केला. ही घटना रविवारी दुपारी साधारण एक वाजण्याच्या सुमारास घडली. त्यावेळी या तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. मराठा तरुणांनी गाडीच्या काचांवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केल्यावरती सदावर्तेच्या ड्रायव्हरने गाडी तिथून जोरात पळवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा गाडी रस्त्यावरच्या खड्ड्यात आदळली. त्यामुळे गाडीचं काही प्रमाणावरती नुकसान झालं असंही काही माध्यमांकडून सांगण्यात आलंय. त्यानंतर या चारही मराठा तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
विशेष म्हणजे सदावर्ते यांच्या गाडीवरती हल्ला झाला त्यावेळी पोलीस सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते, पण त्यांची नजर चुकून मराठा तरुणांनी सदावर्ते यांच्या गाडीवरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतरही सदावर्ते धनगर समाजाच्या उपोषण स्थळी पोहोचले. तिथे जाऊन त्यांनी उपोषणाला बसलेल्या दीपक बोराडे यांची भेट घेतली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाच्या निकालाचा संदर्भ घेत धनगर समाजाच्या मागण्या कशा योग्य आहेत, धनगर समाजाला एस टी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे, येळकोट येळकोट जय मल्हार, अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो अशा घोषणा देत त्यांनी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दर्शवला. गाडीवरती हल्ला करणाऱ्या तरुणांच्या संदर्भात बोलताना ते म्हणाले की मी गुलगुले नालायक विचारांच्या माणसांकडून हल्ला झालेला आहे. असा भ्याड हल्ला करणाऱ्यांनी हे लक्षात ठेवावं की हे दिवस काही काँग्रेस सरकारचे नाहीयेत, भारतीय संविधानाचं खरं राज्य असलेले हे दिवस आहेत, मोदी सरकारचे हे दिवस आहेत. त्यामुळे अशा मानवी हक्काच्या मूलभूत अधिकारांविरोधात येणाऱ्या जरांगेच्या दलालांच्या पोलिसांनी ताबडतोब मुसक्या आवळलेल्या आहेत. हीच संविधानाची शक्ती आहे. जरांगांच्या दलालांनी हे लक्षात ठेवावं की मराठा समाजासाठी काढण्यात आलेला शासन निर्णय कायद्याच्या पुढे जाऊ शकत नाही. या जी आरचं झिरो महत्त्व आहे. वाटलेली प्रमाणपत्र या कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणार नाहीत. जरांग्याने मराठी भावंडांची फसवणूक केलेली आहे, त्यामुळे आज माझ्यावरती हा हल्ला झालेला आहे, अशा शब्दामध्ये त्यांनी त्यांची भूमिका मांडली. रविवारी सदावर्तेच्या गाडीवरती झालेल्या हल्ल्याच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. पण जालन्यामध्ये gunaratna sadavarte यांचा एकाच ठिकाणी विरोध झालाय असं नाहीये. जालन्यावरून जिंतूरच्या दिशेने जात असताना हेलस इथल्या फाट्यावर सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत त्यांचा विरोध केला. त्यावेळी सदावर्त्यांच्या आंदोलकांनी काळे झेंडेही दाखवले. त्यांच्या गाडीवरती चपला फेकण्याचाही प्रकारही घडला. दरम्यान रात्री जालना शहरातील नीलमनगर भागामध्ये ओबीसी आंदोलक navnath waghmare यांची स्कॉर्पिओ गाडी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. navnath waghmare यांची गाडी ज्या ठिकाणी पार्क करण्यात आली होती तिथं रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान रुमालाने तोंड झाकलेली एक अज्ञात व्यक्ती पोहोचली. त्या व्यक्तीकडे एका कॅनमध्ये पेट्रोल होतं. वाघमारे यांच्या स्कॉर्पिओ गाडीवरती कव्हर टाकलेलं होतं. अज्ञात व्यक्तीने त्या कॅनमधलं पेट्रोल गाडीच्या चारही बाजूला टाकलं. त्यानंतर आग लावून दिली. रात्री रात्री गाडीला आग लागल्याचं आजूबाजूच्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर गाडीवरती पाणी टाकून आग आटोक्यात आणण्यात आली. या घटनेची माहिती लगेचच पोलिसांना देण्यात आली. ती सगळी घटना जवळच्या एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये रेकॉर्ड झाली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये, पण गाडीचं मोठं नुकसान झालंय. ही घटना उघडकीस आल्यानंतर ओबीसी नेते navnath waghmare यांनी जालना पोलीस ठाण्यामध्ये याबाबत तक्रार दाखल केली आहे. सध्या पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेतला जातोय. रविवारी रात्री ही गाडी जाळण्याचा प्रकार घडल्यानंतर navnath waghmare यांनी माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली की मी असल्या प्रकाराला घाबरणार नाहीये. हा सगळा जरांगे समर्थकांचा कट असायला पाहिजे.
कारण मी जरांगे आणि शरद पवारांच्या विरोधामध्ये बोलतोय. सत्य बोलणाऱ्यांच्या विरोधामध्ये अशा गोष्टी होत असतात. तुम्ही जर अशा प्रकारे गाड्या जाळत असाल, उभ्या गाड्या जाळण्याचा प्रयत्न करत असाल तर आमच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या गाड्या जाळल्या तर आश्चर्य मानून घेऊ नका. तुम्ही अशी चुकीची कामं करू नका. माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की हा गुन्हा जरांगेंच्या नावाने दाखल झाला पाहिजे. हा गुन्हा शरद पवारांच्या नावाने, रोहित पवारांच्या नावाने, अजितदादा पवार यांच्या नावाने, एकनाथ शिंदे यांच्या नावाने दाखल झाला पाहिजे. कारण मी या लोकांच्या विरोधामध्ये बोलतोय, सत्य बोलतोय, ओबीसीची बाजू घेऊन बोलतोय. त्यामुळे त्यांनी केलेले हे हेट कारस्थान आहे आणि अशी आक्रमक प्रतिक्रिया navnath waghmare यांनी दिलेली आहे. आता अजून तरी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून या आरोपांना कोणतीही प्रत्युत्तर देण्यात आलेलं नाहीये. पण रविवारी दुपारी gunaratna sadavarte यांच्या गाडीवर झालेला हल्ला, मराठा समाजाच्या तरुणांनी केलेला विरोध, त्यानंतर रात्री ओबीसी नेते navnath waghmare यांची गाडी जाळण्याचा घडलेला प्रयत्न, त्यामुळे राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मोठा संघर्ष होताना दिसतोय. मागच्याच आठवड्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यामध्ये रिसगावमध्ये मराठा विरुद्ध ओबीसी वादातून दंगलीसारखी हाणामारी झाली होती. हिंगोलीच्या भिडेगावातही ओबीसी आणि मराठा समाज यांच्या एका व्हिडिओवरून आक्रमक झालेले होते, ज्यामुळे तिथे काही गाड्या फुटल्या होत्या. एकंदरीत सध्या ग्राउंडवरती मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून तणावाचं वातावरण आहे. आता रविवारी घडलेल्या या दोन्ही घटनांच्या संदर्भात पोलीस कोणती भूमिका घेणार, कार काय कारवाई करणार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर यांच्यावरच्या आरोपांना ते प्रत्युत्तर देणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर जालन्यामध्ये घडलेल्या या दोन्ही घटनांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.